आणि इथे मात्र विकेटचं पतन देखील होत आहे. Super outstanding efforts.
ए हलवू नको ना.
बॅटर्सचा दत्ता मैदानाच्या आतमध्ये आपण बघतोय. इथे डॉट बॉल आपण पाहिलाय आणि इथे या बॉलवरती काय घडले हे देखील पाहावं लागेल. डॉट बॉल आलाय, दत्ता असतील. राऊंड the wicket पुढचा बॉल टाकला जाईल. पुन्हा एकदा चांगला असं क्षेत्ररक्षण, पुन्हा डॉट बॉल आहे. त्याला पुढचा बॉल असेल, शरीरापासून दूर त्याच दिशेने खेळलाय. लगातार बॉल डॉट्स आहेत. इतर रन्स आहेत, दोन रन्स जोडले जातील खात्यामध्ये, दोन रन्स मिळून जातील. ओव्हर झाली आहे, ओव्हरचा खेळ संपलाय. धावसंख्या जाऊन पोहोचले, पाच रन झाले. पहिल्या बॉलर राहिलाय समीर स्ट्राईक मार्क वरती. चांगला स्ट्रोक असेल, चांगलं क्षेत्ररक्षण, डॉट बॉल आहे. दुसऱ्या षटकाची सुरुवात चांगली. अप्रतिम गोलंदाजीचा प्रात्यक्षिक. खोलवरचा बॉल अक्रॉस झालाय. फक्त आणि फक्त या ठिकाणी आपण पाहायला गेलं तर एक रन मिळू शकेल. धावसंख्या सहा या आकड्यावरती. शेवटी नशीब, नावामध्ये नशीब आहे. नशिबाची साथ देखील मिळाली आजच्या दिवसामध्ये. शोध गोलंदाजी ट्रॅक वरती, right arm round the wicket bowling. Sameer थोडासा चेहऱ्यावरती नैराश्य आपल्याला त्याच्यात पाहायला मिळाले. चांगला बॉल आणि इथे मात्र कर्मी मामला होऊ होऊ शकेल. यष्टी रक्षक वा काय सेलिब्रेशन बनलंय तिथे. पाहावे लागेल काय घडतंय. बॅटर बाद, फलंदाज बाद होईल. महत्वाची विकेट आहे. जय बोले संघ देखील थोडासा बॅकफुटला परतलाय. त्या विरोधात सेकंड क्वालिफाय खेळ, परंतु थोडासा कंट्रोल दिसलाय. स्ट्राईकला आलाय जो दत्ता आहे तो स्ट्राईकला आलाय. कालच्या दिवसापासून स्कोररच्या भूमिकेमध्ये आपण बघतोय तो बॅटिंग या शूटला ओळखलं जातं चांगली गोलंदाजी करण्यासाठी. तो शूट बॉलिंग ट्रॅक वरती आहे. नो बॉलचा इशारा अंपायरचा देखील आहे. आपण एक्स्ट्राची चर्चा केली, एक्स्ट्रा रन्स आलाय.
इथे सुपर बॉल आहे, कमालची गोलंदाजी. मोनीशच्या चेहऱ्यावरचा हास्य सांगतंय येस ऍब्सोल्युटली. इथे अगदी छोट्या भावाने चांगली कामगिरी केली आहे. बडे मिया तो बडे मिया, लेकिन छोटे मिया भी सुभान अल्लाह. सुपर फुलवरचा बॉल आहे, छोटासा काढूला टाकलाय, तिखट बॉल टाकलाय. Yash Advilkar round the wicket bowling करत. पहिला बॉल नो बॉल होता, बॅटर्सला अपॉर्च्युनिटी होती मोठा थ्रो करण्याची, एकच रन मिळेल. शॉर्ट ऑफ लेंथ बॉल आहे, थोडा बॅकफुटला गेलाय. इथे देखील पुन्हा चांगलं क्षेत्ररक्षणाचा नजारा पेश होताना आपण पाहिलाय. ऍब्सोल्युटली चांगल्या गोलंदाजीची अपेक्षा होती, सो गोलंदाजी चांगली आहे. खूपच शॉर्ट ऑफ लेंथ बॉल होता, हा खराब गोलंदाजी आहे, अगदी योग्य दिशेला मारलाय फलंदाजानं. हो दिशा से भटके ना तो बाई पडेंगे फटके, आणि तेच आपण बघतोय. थोडासा फ्रंटफूटचा वापर देखील केलाय, एक रन मिळेल. पंधरा रन स्कोर वरती आहेत. पुढचा बॉल आहे, एक चांगला बॉल टाकेल का? बॉलवरचा बॉल टाकलाय, पुन्हा एकदा चांगली गोलंदाजी. एकच बॉलर नव्हता, फक्त यशनं पहिलं षटक अगदी सुरेख टाकलं, त्याच्यामध्ये पाच रन्स खर्च केले, त्याच्यानंतर तीन रन्स शून्य टाकले खर्च केले. आता हे षटक थोडंसं मोठं बनवण्याचं काम करेल का फलंदाज? बॉलवरचा बॉल आहे, फक्त एकच रन, it's fair delivery. बॉलवर टाकलाय, क्षेत्ररक्षक आहेत, बॅक टू बॉलर, चांगलं क्षेत्ररक्षण. तीनचा खेळ समाप्त, धावसंख्या सोळा. सोळा झाले. शेवटचं षटक जावेदला बॉलिंगसाठी पाठवून पहिल्या तीन ओव्हर मध्ये शेवटचं षटक आहे. केव्हा केव्हा या बॉलवरती किती रन्स मिळतील? किती रन्स आहेत? शॉर्ट ऑफ लेंथ, इथे कॅच पकडली आहे. Catches win the matches. Catch खूप महत्वाचे असतात, कारण एकंदरीत जर पाहायला गेलं तर एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये ज्यावेळेला कपिल देव यांनी कॅच पकडली होती, भारतानं वर्ल्ड कप जिंकला. त्याचबरोबर पाहायला गेलं तर दोन हजार चोवीस मध्ये सूर्यकुमार यादवनं साऊथ आफ्रिकेच्या विरोधामध्ये डेव्हिड मिलरची कॅच पकडली, तेव्हा देखील भारतानं वर्ल्ड कप जिंकला. दोन हजार सात मध्ये श्रीशांत कॅच पकडली होती टी ट्वेंटी मध्ये, जी का चॅम्पियन्स ट्रॉफी होती, तिथे देखील भारतानं तो अगदी चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली होती. याच्यासाठी कॅचेस खूप महत्वाचे आहेत. थोडसा फंबल आहे, हाताचा स्पर्श, चार रन्स.
आता कुठेतरी एक्स्ट्राच देतोय, आवश्यकता नाहीये, गरज नाहीये एक्स्ट्रा रन्स देण्यासाठी. एक एक रन खूप महत्वाचा आहे, कारण एक एक रन किती महत्वाचा असतो शेवटी नशीब या टीमलाच माहित आहे.
दोन आहेत, दोन दोन आहेत रे,
कारण ज्या वेळेला श्रीच्या विरोधामध्ये ते खेळले तेव्हा देखील एका रनातली ते जिंकले होते.
दोन आहेत.
सत्तावीस रन स्कोरबोर्ड वरती, शेवटचे दोन चेंडू शिल्लक असले, अठ्ठावीस रन स्कोरबोर्ड वरती.
दा.
इथे डॉट बॉल आलाय, शेवटचा बॉल अलॉंग the carpet खेळला गेले. दोन रन्स असतील, स्कोरबोर्ड तीस, टार्गेट थर्टी वन. चोवीस बॉल मध्ये एकतीस रन्स करायचे आहेत. एक रन्स मिळेल. पहिलाच बॉल सिंगल घेतला यश आडविलकरच्या माध्यमातून. समीर गोलंदाजी ट्रॅक वरती एकतीसचा पाठलाग करायचा आहे. खोलवरचा बॉल यावेळेला चार रन्स मिळत आहेत. सुपर हे आपण मागील मॅचच्या मॅन ऑफ the मॅचचा अवॉर्ड देखील या खेळाडूला आपण दिला होता, यश आडविलकर या खेळाडूला. इथे देखील चांगला फटका खेळलाय, चांगलं कॉन्ट्रीब्युशन देतोय, चांगलं योगदान दिलंय खेळाडूने आपल्या टीमला. म्हणजे ज्या वेळेला त्याला ज्या ज्या वेळेला संघाला गरज होती त्या त्या वेळेला तो चांगला परफॉर्मन्स सादर करतोय, संघाला संकटामध्ये टाकत नाहीये. भन्नाट वेग आहे, पण तो क्षेत्ररक्षण चांगला आहे. चांगला क्षेत्ररक्षणाचा नजारा आपण पाहिला. डावखुऱ्या शैलीचा फलंदाज एकतीस धावांचा पाठलाग करतो यश. खोलवरचा बॉल आहे, क्रॉस the line खेळलंय, देखील झोन कडे केवळ एक रन मिळून जाईल. शेवटचा एक चेंडू शिल्लक आहे आणि स्कोर कार्ड सहा रन झालेत. हरकत नाहीये. एक प्रहार मोठा होणार का हे बघावं लागेल. एक रन घेतलाय. चांगलं क्रिकेट सन्मान, चांगल्या बॉलला सन्मान दिलाय. चला धावसंख्या अकरा. चला बाहेरनं कोणी बोलू नका, बॅटर बाद आहे. या ठिकाणी बंधूला पाठवलंय, क्रॉस the line खेळलाय, एक रन. क्रमांक तीन वरती बंधू बॅटिंगला आलाय, चांगल्या लयमध्ये दिसतोय. अशोक असेल आणि इथे चांगला फटका, चाबूक स्ट्रोक आहे, आडवा बॅटचा फटका, सरळ चार रन्स.
सोळा रन्स, पंधरा रन्स पाहिजे. ते आई वेळेला खोदून मारलाय, चेंडूला अक्षरशः फोडलाय, कोरडीचा घाव घातलाय. चार run. Back to back matches. याही वेळेला गेंद फेको और सीधा तमाशा देखो. चार रन. तीन बॉल मध्ये तीन लगातार चौकार आले. ट्वेंटी फोर चोवीस, सात रन्स पाहिजेत. पुन्हा एकदा चौकार आलाय सूरच्या बॅटमधून सुरेख बॅटिंग. अठ्ठावीस रन स्कोर बोर्ड वरती, केवळ तीन रन पाहिजेत. आणि ते मॅच फिनिश, सामना जिंकलेला आहे.